मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी।
नमस्कार, मी जे बोलत आहे ते रा राम रामरायासोबत जे प्रेम होतं, रामाची शबरी, ही शबरी माता कशी होती, म्हणजे शबरी माताचं प्रेम काय होतं. श्रीरामाची वाट बघत अख्खं आयुष्य श्रीरामाची वाट बघत शबरी राहिली की माझा राम येणार, माझे श्रीराम प्रभू येणार, माझ्या कुटीला माझे श्रीराम प्रभू येणार, म्हणून अख्खं आयुष्य फुलाची पायघडी ठेवून अख्खं आयुष्य शबरीनं श्रीरामाची वाट बघितली. पण जिथं भक्ती असते तिथं शक्ती पण असते, आणि भक्ती आणि शक्तीचे एकत्र झाल्यानंतर तिच्या भक्तीच्या खातीर श्रीरामाला यावं लागलं. श्रीराम सीता मातेच्या शोधामध्ये ज्यावेळेस जात होते त्यावेळेस शबरी तिच्या कुटी तिच्या कुटीमध्ये रोज पायघडी टाकायची फुलाची. पाय फुलाला तोडून त्या फुलाचा काटा काही टोचलं नाही पाहिजे माझ्या रामाच्या तळपायाला, म्हणून रोज फुलं फुलाच्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या करून नरम नरम पाकळ्या करून श्रीराम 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 म्हणत म्हणत तिने अशी पर्णकुटीला तिच्या पायघडी टाकायची लांब लगे, आणि वाट बघत बसायची की माझा राम येईल, माझा राम येईल, माझा राम येईल. रोज ती फुलं आतरायची, रोज फुलं आतरायची, लस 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 लुसलुसीत असे फुलं, आणि प्रभू रामाची सारखी ती वाट बघायची. शी शबरीचं प्रेम होतं. ज्यावेळेस ती झाडाचं बोर तोडायची तर ते बोर तिने खाऊन बघायचं शबरीनं की तुरट नाही ना, आंबट नाही ना, किडेलं नाही ना, असं तिनं एक खायचं, तुरट असलं फेकून द्यायचं, आंबट असलं फेकून द्यायचं, किडेलं असलं फेकून द्यायचं, चांगलं असलेलं आपल्या टोपलीत घ्यायचं. काय प्रेम हो, काय भक्ती, काय शक्ती त्या प्रेमामध्ये की तिनं उष्टे बोर, तिला नाही वाटलं की माझ्या रामाला मी उष्ट बोर कसं चारू, पण ती तिच्या भक्तीमध्ये ती पागल झालेली की माझ्या रामाला कडू बोर गेलं नाही पाहिजे, आंबट गेलं नाही पाहिजे आणि किडेलं पण गेलं नाही पाहिजे. म्हणून तिनं भक्तीच्या प्रेमाच्या पोटी तिला काहीच भान नाही, फक्त पागल सारखं म्हणतात ना की ती पागल आहे. सगळ्याला भक्ती जास्त करत असलेलं माणूस पागलच दिसते, पण ते पागल नसते.
त्याची आतोनात त्या परमेश्वरावर श्रद्धा असते. किती असे ऋषीमुनी एक वेळेस तरी आले आणि त्या पायघडीपाशी आले, त्यावेळेस त्या ऋषीमुनीला ती शबरी काय म्हणते, माझी पायघडी तोडू नका, मी रामाची वाट बघत आहे, माझा प्रभू श्रीराम एक दिवस येणारच आहे, एक दिवस येणारच आहे आणि ह्या पायघडी फक्त माझ्या प्रभू श्रीरामासाठी मी टाकलेली आहे. माझ्यावर एक विनंती करा, माझे माझ्यावर एक विनंती करून तुम्ही बाजून जा, कारण माझ्या पायघडीला फक्त स्पर्श चरण स्पर्श जर लागल तर माझ्या श्रीरामाचाच लागल. आणि अशीच वाट बघत तिनं किती वर्ष झाले, थकून गेली, केस पांढरे झाले, थकली, पण आपल्या साडीच्या पदरानं अंगण झाडून किती श्रद्धा हो, किती उत्कंठा रामा रामाची वाट बघण्यामध्ये तल्लीन झालेली ती शबरी. रामा रामा यावे माझ्या कुटीला, माझ्या माझ्या इथे यावे रामा, श्रीरामा, मी तुमची वाट बघत आहे. आणि सारखी वाट बघायची हो, सारखी वाट बघायची. ज्या वेळेस राम आले तिथे एके दिवशी पायघडी आतरत होती, ओटीमध्ये फुलं होते, पाकळ्या करू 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 तिने अशी पायघडी आतरायची. रामाचा जप तोंडामध्ये चालू होता. आणि ज्या वेळेस ते श्रीराम प्रभू आले आणि उभं टाकले, साक्षात राम आले तरी पण ती काही वर बघच ना आणि म्हणते तुम्ही कोण आहात, ही पायघडी फक्त माझ्या श्रीरामासाठी टाकलेली आहे आणि तुम्ही कोण आहात. ज्या वेळेस तिने चेहऱ्याकडे बघलं, श्रीरामाच्या चेहऱ्याकडे बघलं, त्यावेळेस तिचं मन भरून गेलं. रामा माझ्या हाकेला धावलात, मा मी किती दिवसाची वाट बघत आहे, माझ्या भक्ती शक्तीवर माझा पूर्ण विश्वास आहे की माझा राम येणार. आणि माझा राम खरंच आला. शबरीच्या ज्यावेळेस पायघडीहून राम चालत होते, शबरीचं मन भरून गेलं. शबरीला एवढा आनंद झाला, डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू वाहत आहेत शबरीच्या की माझे राम आले, माझी भक्ती खरंच रामापर्यंत पोहोचली आणि माझे श्रीराम आले. लक्ष्मणासहित माझे श्रीराम आले. तर रामाला आसन दिलं बसायला, पाणी, आणि रामाला म्हणते श्रीरामा तुम्हाला भूक लागली असेल, तुम्हाला भूक लागली असेल, मी बोर देते. आणि फळं आणून तिने बोर दिले. ज्यावेळेस बोर बघतात लक्ष्मणाला बघता क्षणी राग आला. उष्टी बोर, एक पत्नी एक वचनी माझा भाऊ श्रीराम आणि ह्या बाईने उष्टी बोर दिली.
क्षणभर लक्ष्मण बघतच बसले, पण श्रीराम घेतलं बोर आणि खाऊन काय गोड, कसे आहेत रामा श्रीरामा. शबरी म्हणते रामा कसे आहेत फळं, गोड आहेत ना. त्यावेळेस श्रीराम काय म्हणतात माहित आहे, माते मला शब्दात सांगताच येत नाही, मला असं वाटते की माझी कौशल्या माता मला प्रेमानं चारवत आहे, असं मला आनंद होत आहे. शबरी मातेला म्हणत आहेत की खरंच खरंच खूप गोड आहेत बोरं. आणि ज्यावेळेस लक्ष्मणाला खायला बोर दिलं त्यावेळेस लक्ष्मण त्या बोराकडे बघतच बघत संताप यायला की उष्टी बोरं काय मजा या बाईची की उष्टी बोरं देत आहे. पण त्या बोरामध्ये इतकं प्रेम भरलेलं होतं, इतकी श्रद्धा भरलेली होती, इतकी माया होती की श्रीराम ज्यावेळेस बोरं खात होते आणि शबरी मात्र श्रीरामाकडं टुकुमुकू टुकुमुकू बघतच होती. इतका आनंद, काय प्रेम भक्तामधील संताप यायला की उष्टी बोरं काय मजा या बाईची की उष्टी बोरं देत आहे. पण त्या बोरामध्ये इतकं प्रेम भरलेलं होतं, इतकी श्रद्धा भरलेली होती, इतकी माया होती की श्रीराम ज्यावेळेस बोरं खात होते आणि शबरी मात्र श्रीरामाकडं टुकुमुकू टुकुमुकू बघतच होती. इतका आनंद, काय प्रेम भक्तामधील देवामधलं जे प्रेम जर विचार केला ना, खरंच खूप प्रेम असते हो. खूप प्रेमाला त्या अपरंपार काय म्हणावं काय बोलावं तेच समजत नाही. एवढं शबरीचं प्रेम श्रीरामावर. ज्या वेळेस श्रीराम शबरी माता म्हणते श्रीरामा हे सगळं माझ्या गुरुमुळेच साध्य झालंय हो, माझ्या माझी गुरुची कृपाच मला जे तुम्ही इथपर्यंत जे माझ्या गुरुकृपेनंच मी आलेली आहे आणि गुरु कृपेनंच मला तुम्ही भेटलात आणि तुम्ही माझ्या कुटीला आलात. तर रामा म्हणते बस झालं जगून, बस झालं, आता मला आज्ञा द्या म्हणते, आज्ञा द्या म्हणते. माझी इच्छा पूर्ण झाली. माझी इच्छा एकच होती की माझे श्रीराम आले पाहिजे, माझे श्रीराम आले पाहिजे. आणि तिने ज्या वेळेस बोरं चारले, श्रीराम पण खूप खुश झाले हो. भक्ताचं प्रेम बघून देवाला पण खूप आनंद होते. रामाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की खरंच असे भक्त आहेत म्हणून तर आम्ही हो. देवाला पण प्रिय भक्ताची गरज आणि भक्त भक्ताला देवाची गरज, हे नातं असं असतंय म्हणसाल की खरंच देवाच्या आणि भक्ताच्या नात्यामध्ये अशी इचकिंच सुद्धा सांद नसते.
समुद्रामध्ये तांब्याभर जर पाणी टाकलं तर ते तांब्याभर पाणी समुद्रामध्ये मिसळून जाते. तसं देवाचं आणि भक्ताचं प्रेम असते. एक रूप होतात ते दोघं, एक रूप. आणि तसंच शबरीचं प्रेम होतं की माझे राम आएंगे, माझे राम येतील, माझा राम येईल. आणि खरंच भक्ताच्या हाकेला रामाने ओ दिली. आणि खरंच भक्ती जर असेल आपली, मनातून तळमळ जर असेल तर देवाला यावंच लागते. हे शबरीचं आणि श्रीरामाचं प्रेम आहे. शबरी श्रीरामावर निस्वार्थी निसंकोच प्रेम करत होती आणि तिच्या भक्तीवर, तिचा शक्तीवर तिचा विश्वास होता. ती पण काय कमी नव्हती, पण तिला काहीच गर्व नव्हता. तिला ती आत्मसाक्षात्कारी असल्यासारखी होती, पण तिला गर्व नव्हता. मी माझ्या रामाची एक भक्त आहे, मी माझ्या रामाची एक भक्त आहे आणि माझा एकच आठास आहे की माझा राम आला पाहिजे आणि माझा राम आला पाहिजे. खरंच भाविको, राम त्या भक्तीच्या शक्तीला, भक्ती शक्तीच्या जोरावर श्रीरामाला यावं लागलं. तसंच आता या प्रेमाला, या शक्तीला खरंच आपला सलाम. नमस्कार.